Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. 21 मे 2020 रोजी अशी बीडमध्ये एक अशी घटना घडली की त्या घटनेनं बीड जिल्हा हादरला होता. संतोष कोकणे हा मुख्य आरोपी याने काय केलं, आपली पत्नी आणि दोन मुलांना घरातच जीव मारलं आणि त्यानंतर स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन बसला. ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस वाऱ्यासारखी बीड जिल्ह्यामध्ये पसरली. त्या दरम्यान लॉकडाऊन चालू होतं. साक्षी पुरावे असतील, पंचनामा असेल, साक्षीदार असेल, यांच्या सगळा जे काही घटनाक्रम आहे त्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं काल जिल्हा सत्र न्यायाधीश व मुख्य न्यायाधीशांनी या संतोष कोकणेंना फाशीची शिक्षा सुनावली आहे. बहुधा बीड जिल्ह्यातील ही पहिलीच फाशी असावी, कारण आतापर्यंतच्या इतिहासात पाहिलं गेलं तर जन्मठेप आहे, वेगवेगळ्या सजा असतील, मात्र फाशीची शिक्षा आणि तेही मरेपर्यंत ही पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये दिलेली पाहायला मिळते आहे. या अगोदर एका घटनेमध्ये फाशी शिक्षा सुनावली होती, मात्र माजलगावच्या घटनेत वेगवेगळे पुरावे असतील त्या माध्यमातून जी काही घटना घडल्या ती शेवटपर्यंत टिकली नाही. मात्र ही जी काही घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि किळसवाणी होती. आपल्या पत्नीला मारत असताना मुलानं पाहिलं, त्यावेळेस मात्र मुलालाही जीवच मारलं आणि दुसरा मुलगा आला त्यालाही जीवच मारलं आणि ते मुलं पाण्याच्या टाकीमध्ये ठेवण्यात आले. ही घटना अतिशय गंभीर आणि किळसवाणी होती, म्हणून जिल्हा सत्र न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश यांनी या निकालाचा निकालच लावला आहे. मुख्य असणारा आरोपी हा नात्यानं मुलांचा बाप होता, मयत पत्नी तिचा पती होता. याच संतोष कोकण्यांना आता न्यायालयाच्या आदेशानं फाशीची शिक्षा सुनावली आहे आणि तेही मरेपर्यंत. गेल्या 3-4 वर्षापासून तो आज सध्याला बीडच्या कारागृहात आहे. याच बीडच्या कारागृहातून आता तो सेंट्रल जेलच्या कारागृहात नक्की जाणार आणि मरेपर्यंत फाशीची शिक्षा जी आहे त्याचा निकाल लवकरच लागणार आहे असं सध्या तरी पाहायला मिळत आहे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.